तर हा आजार इतका महत्त्वाचा आहे की माणसांच्या मृत्यूमध्ये हार्ट अटॅकच्या खालोखाल लोक स्ट्रोकनी मरतात. की जर तुम्ही काही काळजी घेतली, काही पथ्य पाळली, काही आपल्या आहारात बदल केले, काही लाईफस्टाईलमध्ये किंवा जीवनपद्धतीत बदल केले, तर तुम्हाला हार्ट अटॅक किंवा ब्रेन अटॅक हा यायचं प्रमाण हे खूप कमी होतं. तर त्याच्यामध्ये आम्हाला मेंदू दिसलाच नाही, दिसलं तर फक्त साकाळलेलं भलं मोठं रक्त. शेवटचा एक प्रकार सांगतो, त्याला आपण म्हणतो TIA किंवा ट्रान्झियंट इस्केमिक अटॅक. नमस्कार, मी शेखर करमरकर आणि आपण पाहत आहात चला चरूया. मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत स्ट्रोक या आजाराबद्दल. स्ट्रोक म्हणजे ज्याला मराठीत आपण अर्धांगवायू म्हणतो, की जिथं अर्ध शरीर म्हणजे एक हात, एक पाय, चेहऱ्याची एक बाजू ही लुळी पडलेली असते, किंवा त्याला आपण लकवा म्हणतो किंवा मेंदूचा झटका म्हणतो. आणि ह्याला इंग्रजीत ब्रेन अटॅक असंही म्हणतात किंवा सेरेब्रो व्हॅस्क्युलर ॲक्सिडेंट असंही म्हणतात. तर हा आजार इतका महत्त्वाचा आहे की माणसांच्या मृत्यूमध्ये हार्ट अटॅकच्या खालोखाल लोक स्ट्रोकनी मरतात. इतका हा आजार मोठा भयानक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला जे आज सांगायचं आहे की हा जो आजार आहे तो इरिव्हर्सिबल, म्हणजे एकदा तो झाला की त्याचं काहीही करता येत नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याला फ्रॅक्चर झालं, समजा पायाचं फ्रॅक्चर झालं, तर त्याचं ऑपरेशन केल्यानंतर काही दिवसांनी तो पाय बरा होऊ शकतो. समजा आपल्याला कातडीचा काही आजार झाला तर औषधांनी तो आजार बरा होऊ शकतो. पण जर एकदा स्ट्रोक बसला की तो काहीच करता येत नाही त्याला, तो इरिव्हर्सिबल आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपल्याला स्ट्रोक बसू नये आणि स्ट्रोक बसल्यानंतर जे काही शरीराचे हाल होतात, नुसते शरीराचे हाल होत नाहीत, कुटुंबाचे हाल होतात, पैशाचे हाल होतात. आणि हे सगळे जर वाचवायचं असेल तर आपल्याला झटका यायला नाही पाहिजे, एवढा एकच त्याच्यावरती उपाय आहे. त्याला म्हणायचं प्रिव्हेन्शन. प्रिव्हेन्शन म्हणजे आपण असं काहीतरी करूयात की आपण त्या झटका येण्याच्या पायरीपर्यंत पोहोचणारच नाही. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की किंवा आपण सिनेमातही बघतो की हार्ट अटॅक आला आहे, आणि हार्ट अटॅक म्हणजे काय की आपल्याला वाटतं की आपण काहीच करू शकत नाही, हार्ट अटॅक म्हणजे कुणालाही कधीही येऊ शकतो, हा सगळा नशिबाचा खेळ आहे. पण मी हे आज सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की जर तुम्ही काही काळजी घेतली, काही पथ्य पाळली, काही आपल्या आहारात बदल केले, काही लाईफस्टाईलमध्ये किंवा जीवनपद्धतीत बदल केले, तर तुम्हाला हार्ट अटॅक किंवा ब्रेन अटॅक हा यायचं प्रमाण हे खूप कमी होतं. तर हा जो लकवा आहे तो साधारणतः 50, 60, 70 अशा वयामध्ये येतो. क्वचित प्रसंगी तो 30, 40 या वयामध्ये पण येतो. आणि आता झालं आहे असं की अलीकडच्या काळामध्ये जिथे आपलं फास्ट फूड वाढलं आहे, लाईफ फास्ट झालं आहे, स्ट्रेस वाढला आहे, तिथं हार्ट अटॅक आणि ब्रेन अटॅक ह्या दोन्हीचंही प्रमाण हे जास्तीत जास्त यंगकडे सरकायला लागलं आहे. म्हणजे अलीकडे आपण 40शीतल्या लोकांनासुद्धा हा स्ट्रोक बसायचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आपण हे समजून घेणं की स्ट्रोक काय असतो, तो कशामुळे येतो आणि त्याचा आहाराशी, त्याचा लाईफस्टाईलशी काय संबंध आहे. आणि एकदा हे आपण समजून घेतलं आणि आपण योग्य प्रकारे पावलं उचलली तर आपल्याला अटॅक येणार नाही, आपल्याला स्ट्रोक बसणार नाही. तर या स्ट्रोकचं प्रमाण इतकं मोठं असतं की तुम्हाला म्हणजे प्रत्येकाला कुणी ना कुणीतरी माहिती असेल की ज्याला अशा प्रकारचा स्ट्रोक बसलेला आहे. इतकं हे प्रमाण समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि हा इतका मोठा विषय आहे, इतका गहन विषय आहे की मग मेंदू कसा काम करतो किंवा झटका का येतो, मग त्याची कारणं काय असतात, त्याचे उपाय काय असतात, ते येऊ नये म्हणून काय करायचं, म्हणजे एका भागामध्ये संपणारा हा विषय नाही आहे. त्याच्यामुळे मी साधारणतः कमीत कमी 4 ते 5 भागाची सिरीज ह्या स्ट्रोक या विषयावरती करणार आहे. आणि आजच्या पहिल्या भागामध्ये मी स्ट्रोकचे विविध प्रकार फक्त समजावून सांगणार आहे की स्ट्रोक किती वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो आणि किती वेगळ्या प्रकारे तो आपल्यासमोर येऊ शकतो. की एकदा हे कळलं की स्ट्रोक म्हणजे आपल्या डोक्यात काय असतं की लकवा किंवा पक्षाघात ज्याला आपण म्हणतो. आणि बऱ्याच वेळा सिरियलमध्ये किंवा सिनेमांमध्ये पण हे प्रकार दाखवले जातात की हात आणि पाय एका बाजूचा त्याच्यात पूर्ण ताकद गेलेली आहे, चेहरा वाकडा झालेला आहे, चेहरा ड्रूप म्हणजे आपलं जे ओठ असतात ते एका बाजूला कललेले आहेत आणि बोलता येत नाही किंवा बोललं तर ते समजत नाही, अशा पद्धतीने ते सगळं चाललेलं असतं. तर हा स्ट्रोकचा फक्त एक प्रकार झाला आणि असे आपल्याला बरेच प्रकारचे म्हणजे जर मोजलं तर एक 500 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रोक्स असू शकतात. तर त्याची मी काही मोजकी उदाहरणं जी मी स्वतः बघितलेली आहेत, म्हणजे माझ्याकडचे जे पेशंट्स आहेत त्याचे जे वेगवेगळे प्रकार मी बघितलेत त्यातले तुम्हाला फक्त काही 7-8 प्रकार आज स्वतःच्या अनुभवाचे सांगतो आहे.
आणि मग पुढच्या भागात आपण त्याचा एक एक टप्पा बघूयात की त्याची कारणं काय असतात, त्याच्यासाठी काय करायला लागेल आणि ह्याच्या सगळ्यानंतर तुम्हाला एवढं नक्की कळेल की काय केलं तर आपण त्या स्ट्रोकच्या पायरीपर्यंत जाणार नाही. आणि हार्ट अटॅक काय किंवा स्ट्रोक काय, त्याची कारणं ही बहुतांशी सारखीच आहेत. फक्त हार्ट अटॅकमध्ये हृदयाचा रक्तपुरवठा थांबलेला असतो आणि स्ट्रोकमध्ये मेंदूच्या काही भागाचा किंवा पूर्ण मेंदूचा पुरवठा थांबलेला असतो. त्याच्यामुळे एकदा आपण स्ट्रोक समजावून घेतला की आणि जी उपाययोजना आहे त्याच्यामुळे आपल्याला हार्ट अटॅकसुद्धा यायचं प्रमाण कमी होणार आहे. त्याच्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हा व्यवस्थित ऐका, लक्ष देऊन ऐका आणि पूर्ण हे सिरीज बघा 4-5 भागांची. त्याच्यामुळे तुम्हाला स्ट्रोकची पूर्ण कल्पना येईल आणि असं लक्षात येईल की आहार आणि व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे, ज्याच्यामुळे आपण स्ट्रोक आणि हार्ट अटॅक दोन्ही थांबवू शकतो. आता स्ट्रोक म्हणजे काय? मुख्यतः की मेंदूच्या काही भागाचा रक्तपुरवठा हा बंद पडतो. हा झाला एक भाग, ज्याला आपण म्हणतो इस्केमिक स्ट्रोक. आणि दुसरा भाग म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला असतो किंवा रक्त साकळलेलं असतं, त्याला आपण दुसरा प्रकार म्हणतो की हिमोरेजिक स्ट्रोक. म्हणजे रक्तपुरवठा एकतर बंद पडतो किंवा तिथे रक्तस्राव होतो. हे दोन्ही प्रकारही जीवघेणे आहेत. स्ट्रोकचे अर्धे प्रकार इस्केमिक असतात, अर्धे हिमोरेजिक असतात. तर आता मी वेगवेगळे प्रकार सांगतोय वेगवेगळ्या पेशंटच्या अनुभवांमधनं आणि मग पुढच्या भागांमधनं आपण त्याचा एक एक वेगळा वेगळा टप्पा बघूयात. आता पहिलं जे मी उदाहरण स्ट्रोकचं देणार आहे ते एक्स्ट्रीम, म्हणजे ज्याच्यामध्ये स्ट्रोकमुळे त्या माणसाचा मृत्यू झालेला होता. आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये तो माणूस पोस्टमार्टमसाठी आलेला होता, म्हणजे डेड बॉडी ही पोस्टमार्टमसाठी आलेली होती. आणि पोस्टमार्टम करत असताना जेव्हा आम्ही त्याची कवटी उघडली तर त्याच्यामध्ये आम्हाला मेंदू दिसलाच नाही, दिसलं तर फक्त साकाळलेलं भलं मोठं रक्त किंवा रक्ताच्या गुठळ्या. म्हणजे त्या माणसाच्या मेंदूमध्ये नस फाटून, म्हणजे रक्तवाहिनी फाटून इतका मोठ्या प्रमाणात रक्त वाहिलं होतं की कवटीच्या आतमध्ये ब्रेन एका बाजूला पूर्ण चेपला गेलेला होता आणि फक्त रक्तच्या गुठळ्यांनी ती पूर्ण कवटी व्यापलेली होती. आणि जर असं झालं असेल तर मग त्या मेंदूवरती इतक्या मोठ्या प्रमाणात दाब येतो की हा माणूस जिवंत राहणं शक्यच नव्हतं, इतक्या मोठ्या प्रमाणात तो रक्तस्राव झालेला होता. आता हे जे उदाहरण सांगतोय हे एक्स्ट्रीम आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये रुग्णाचा ताबडतोब मृत्यू झालेला आहे स्ट्रोकमुळे. त्यामुळे लक्षात घ्या की स्ट्रोक ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. की जर म्हणजे हे नशिबाचा भाग आहे की स्ट्रोक किती प्रमाणात होईल, की तुमच्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये जो रक्तस्राव आहे तो 1 मिलीलिटरचा असेल का 1000 मिलीलिटरचा असेल हे कोणी कंट्रोल नाही करू शकत. पण तो रक्तस्राव व्हावा का नाही व्हावा ह्याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो आणि तो मात्र नशिबाचा भाग नाही आहे. आता मी दुसरं उदाहरण देतो की एक साधारणतः 60 ते 65 वयाचे गृहस्थ होते. त्यांचं आयुष्य व्यवस्थित चाललेलं होतं, त्यांचा बिझनेस चाललेला होता, त्यांचं घर चाललेलं होतं. एके दिवशी हे गृहस्थ सकाळी पिशवी घेऊन भाजी आणायला म्हणून बाहेर पडले आणि रस्त्यातच ते कोसळले. मग बाकीच्या रस्त्यावरच्या लोकांनी, ओळखीच्या लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे CT scan केला गेला आणि तिथं असं लक्षात आलं की त्यांच्या ब्रेनस्टेम म्हणजे मेंदूचा जो खालचा भाग असतो किंवा मज्जारज्जूच्या वरचा भाग, जिथं ज्याला दोन भाग असतात त्या ब्रेनस्टेमचे, एकाला आपण म्हणतो पॉन्स आणि एकाला आपण म्हणतो मेडुला. तर ह्या भागामध्ये रक्तस्राव झालेला होता आणि किती होता, जेमतेम 5 मिलीलिटर, म्हणजे अतिशय छोटी क्वांटिटी होती. परंतु त्याची जी जागा होती रक्तस्राव होण्याची ती इतकी छोटी असते आणि तिथे आपल्या श्वास घ्यायचे केंद्र असतं त्या भागामध्ये. त्याच्यामुळे तिथं जो रक्तस्राव झाला त्याच्यामुळे त्यांना चक्कर आली, ते खाली पडले, ते नंतर बेशुद्ध झाले. नंतर त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं पण त्याचा काही फायदा झाला नाही आणि 3 ते 4 दिवसात ती व्यक्ती मरण पावली. म्हणजे स्ट्रोक हा इतका भयानक असू शकतो आणि स्ट्रोकमध्ये अतिशय छोटा रक्तस्राव झाला तरीसुद्धा तो जीवघेणा ठरू शकतो, कारण त्याच्या जागेवरती अवलंबून असतं की तो रक्तस्राव कुठं होतोय. जर तो रक्तस्राव मेंदूच्या पुढच्या भागात झाला, जिथं जागा किंवा मेंदू मोठ्या प्रमाणात असतो, जिथं मेमरीचे सेंटर असतात किंवा जिथं प्रोसेसिंगचे सेंटर असतात, तिथं त्या मानाने सहन होतं. म्हणजे त्या पेशंटची स्मृती जाईल किंवा त्या पेशंटला कामं करताना अडचण होईल, परंतु तो पेशंट जगायची शक्यता जास्त असते. परंतु जर ब्रेनस्टेमच्या ठिकाणी, म्हणजे मेंदूचा जो खालचा भाग आहे तिथं जागा इतकी कमी असते की तिथे अगदी 1 ते 2 मिलीलिटरचा रक्तस्रावसुद्धा जीवघेणा ठरू शकतो. हे झालं दुसरं उदाहरण. आता तिसरं जे उदाहरण सांगतोय मी, त्याच्यामध्ये पेशंट जिवंत राहिलेला आहे, बरीच वर्ष जिवंत राहिलेला आहे नंतर. तर झालं असं की एक साधारणतः 70 वर्ष वयाच्या आजी होत्या.
त्या घरीच होत्या आणि त्या असं बडबड करायला लागल्या की ही माकडं झाडावर चढतायत किंवा हे लोक ढोल ताशा वाजवतायत, की तिथं काहीही नव्हतं, झाडं नव्हती, माकडं नव्हती, ढोल नव्हते, आवाज नव्हता, तरी पण त्या आजींना ऐकू येत होतं, दिसत होतं, म्हणजे तसे असे भास होत होते. त्याला आपण म्हणतो हॅल्युसिनेशन्स. आणि हॅल्युसिनेशन्स जर होत असतील तर त्या माणसामध्ये स्ट्रोक असायची शक्यता जास्त असते. तर मग त्या आजींना डॉक्टरांकडे तपासण्यासाठी नेलं, त्यांनी CT scan केला आणि त्यांच्या फ्रंटल लोबमध्ये म्हणजे मेंदूच्या पुढच्या भागामध्ये मोठाच्या मोठा भाग असा होता की जो इस्केमिक स्ट्रोक, म्हणजे त्या भागाला रक्तपुरवठा थांबून तो भाग मेलेला होता, मेंदूचा एक ठराविक भाग. त्यामुळे त्या आजींना म्हणजे हा आजार जीवघेणा ठरला नाही, परंतु त्या आजींना वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स यायला लागले की त्यांना हॅल्युसिनेशन्स व्हायला लागले, त्यांना वेगवेगळं काहीतरी दिसणे किंवा वेगळे आवाज ऐकू येणे, वेगळे स्पर्श जाणवणे जे अस्तित्वातच नाही आहेत. तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स हे स्ट्रोकमध्ये येऊ शकतात की जिथं पेशंट जिवंत राहतो पण त्याचं जगणं इतकं अवघड होऊन जातं की ती व्यक्ती आपल्या नातेवाईकांना म्हणजे बायकोला, मुलांना सुद्धा ओळखत नाही, तिला घराचा पत्ता सापडत नाही किंवा मेमरी निघून जाते किंवा बोलणं अवघड होऊन जातं. म्हणजे असे इतके वेगवेगळे प्रकारे स्ट्रोक असू शकतो. आणि एकदा स्ट्रोक झाला की जगणं हे फार अवघड होऊन जातं. म्हणजे तुमचे सोशल इंटरॅक्शन बर्बाद होते, तुम्ही जॉब ठेवू शकत नाही, त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होतं, आर्थिक ओढाताण होते आणि सगळ्या प्रकारे त्या माणसाचं जगणं इतकं अवघड होतं ह्या स्ट्रोकमुळे की जो माणूस गेला तो तर संपतो, पण जो जिवंत राहिला तो सुद्धा नीट जगू शकत नाही. आणि इंग्रजीमध्ये बऱ्याच जणांनी अशी पुस्तकं लिहिलेली आहेत की स्ट्रोक झाल्यानंतर आमचे अनुभव काय आहेत, आम्हाला पुन्हा कसं शिकायला लागलं, आम्हाला मेंदूचे कसे प्रॉब्लेम्स आले. तर हा झाला स्ट्रोकचा तिसरा प्रकार किंवा तिसरा अनुभव. आता ह्याचा पुढचा एक प्रकार सांगतो की साधारणतः 60 वर्षाचे गृहस्थ होते. ते रात्री झोपेतून उठले आणि त्यांना असं जाणवायला लागलं की आपल्या हाताला मुंग्या येत आहेत, आपल्या हातातली ताकद कमी झाली आहे, आपल्या चेहऱ्याला एका बाजूनी वारं वेगळं जाणवतं आहे. मग त्यांनी घरच्यांना उठवलं, त्यांना वाटलं की चला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून त्यांनी ताबडतोब त्यांना दवाखान्यात नेलं, CT scan केला आणि त्यांना इस्केमिक स्ट्रोक होता, म्हणजे मेंदूचा एक भाग कामातून गेलेला होता, त्याला रक्तपुरवठा थांबलेला होता. त्यांच्या नशिबाने डॉक्टरांनी लवकर ट्रीटमेंट केली आणि त्याच्यामुळे जो काही भाग मेंदूचा मरणार होता त्यातला बराचसा भाग हा शाबूत राहिला आणि त्यांच्यामुळे त्यांना एवढा प्रॉब्लेम झाला नाही. तरीसुद्धा नंतर त्यांच्या हातात आणि पायात विकनेस चालू राहिला, परंतु ते जिवंत राहिले आणि त्या मानाने ते काम करत राहिले. ह्याच्या पुढचा किस्सा म्हणजे एक साधारणतः 40-45 वयाच्या बाई होत्या. आता 40 ते 45 वय हे स्ट्रोकसाठी कमी मानलं जातं किंवा साधारणतः या वयात स्ट्रोक येत नाही. परंतु त्या बाईंना ब्लड प्रेशरचा त्रास बऱ्याच दिवसापासून होता आणि त्यांचं ब्लड प्रेशरची पातळी ही बरीच असायची. म्हणजे नॉर्मल आपलं ब्लड प्रेशर हे 120 सिस्टोलिक म्हणजे वरचं आणि 80 डायस्टोलिक म्हणजे खालचं हे नॉर्मल समजलं जातं. परंतु त्यांचं ब्लड प्रेशर हे साधारणतः 160 आणि खालचं 90 ते 100 या रेंजमध्ये असायचं. आणि मग त्यांना साधारणतः 40-45च्या वयामध्येच हा स्ट्रोकचा अटॅक आला आणि नंतर त्यांना त्यांची पुढची आयुष्याची 20 ते 25 वर्ष ही एक बाजू अधू होऊन जगायला लागलं. मग नंतर अर्थात 5-7 वर्षांनी त्यांच्यातली बरीचशी ताकद ही पुन्हा आली, ते चालू शकत होत्या, काम करू शकत होत्या, परंतु चेहरा वाकडा होता तो तसाच राहिला, हातापायातली ताकद कमी तशीच राहिली. आणि त्याच्यामुळे होतं कसं की जी माणसं जगतात त्यांचं जगणं, त्यांच्या कुटुंबाचं जगणं आणि ही सगळी सिस्टीमच एकंदरीत फार अवघड होऊन जाते. आता ह्याच्यानंतरचं एक उदाहरण देतो की एक साधारणतः 70 ते 75 वयाचे आजोबा होते आणि ते घरी झोपूनच होते, विशेष त्यांचं हलणं फिरणं नव्हतं. मग त्यांच्या नातेवाईकांनी असा निरोप पाठवला की तुम्ही एकदा आजोबांना बघून जा, कारण गिळायला म्हणजे काही त्यांना अन्न पाणी दिलं की सारखा त्यांना ठसका लागतोय आणि त्यांना नीट खाता येत नाही आहे. मग जाऊन बघितलं तेव्हा दिसलं की त्यांना खरंच खाता येत नव्हतं आणि त्यांना म्हटलं की हा स्ट्रोक आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी करा. त्यांनी केली आणि अक्षरशः 3 दिवसांनी ते आजोबा गेले, कारण त्यांना स्ट्रोक बसलेला होता. आणि ह्या स्ट्रोकमुळे त्यांचे जे गिळण्याचे स्नायू आहेत, म्हणजे आपल्या अन्ननलिका आणि घसा ह्या भागातले जे स्नायू आहेत ते स्नायू पॅरलाइज झाले होते, वीक पडले होते आणि त्याच्यामुळे त्यांना गिळता येत नव्हतं. आणि गिळता न आल्यामुळे पाणी द्यायचा किंवा अन्न द्यायचा प्रयत्न केला की ते श्वासनलिकेत जात होतं आणि त्यांना ठसका लागत होता, त्यांना खाता येत नव्हतं. म्हणजे स्ट्रोक हा इतक्या विविध प्रकारे आपल्यासमोर येऊ शकतो की स्ट्रोक म्हणजे फक्त लकवा नव्हे, स्ट्रोक म्हणजे फक्त पक्षाघात नव्हे, तर स्ट्रोक हा कुठल्याही ऑर्गन्सना इजा करू शकतो, कुठल्याही प्रकारे वेगवेगळ्या अंगांवरती, वेगवेगळ्या अवयवावरती ह्याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे हे स्ट्रोक न होणं हेच एक उपाय त्याच्यावरती. आणि आता शेवटचा अनुभव सांगतो की आमच्या हॉस्पिटलमध्ये एक पेशंट आलेला होता. तो व्यवस्थित होता, धडधाकट होता, साधारणतः एक 50 वर्षाचा माणूस होता. त्याचा फक्त एकच प्रॉब्लेम होता. तो म्हटला की उजव्या बाजूला बघितलं की मला दोन दोन दिसायला लागतं आणि डाव्या बाजूला किंवा सरळ बघितलं तर एकच प्रतिमा असते. त्याला आपण डिप्लोपिया म्हणतो की दोन प्रतिमा तयार होतात. दोन प्रतिमा एकमेकांपासून काही इंच किंवा एक फुटभर अंतरावर असतात आणि ह्याचा भयंकर त्रास होतो पेशंटला. आणि मग जेव्हा आम्ही बघितलं की त्याच्या डोळ्याची जी मुवमेंट आहे ती एका बाजूला होत नव्हती आणि तेव्हा कळलं की ह्याला स्ट्रोक आहे आणि ह्या स्ट्रोकमुळे त्याचे डोळे हलवणारे जे स्नायू आहेत ते पॅरलाइज झालेत आणि त्याच्यामुळे हा त्रास होतो आहे. तर हा स्ट्रोकचा एकदम छोटा प्रकार म्हणता येईल की ज्यात पेशंट जिवंत आहे, काम करतोय, तरी पण त्याला काही विशिष्ट त्रास होतोय. आणि आता शेवटचा एक प्रकार सांगतो, त्याला आपण म्हणतो TIA किंवा ट्रान्झियंट इस्केमिक अटॅक. आता ह्याच्यामध्ये कसं होतं की एखादा माणूस आहे, तो समजा ऑफिसमध्ये आहे, मीटिंगमध्ये चालू आहे आणि काय होतं की बोलता बोलता तो एकदम असा स्तब्ध होतो. त्याच्या चेहऱ्यावरचं सगळं ओळख निघून जाते. त्याला म्हणजे तो कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी बघत असतो. म्हणजे असं आपण त्याला स्टॅच्यू म्हणतो, म्हणजे की तो माणूस आहे त्या ठिकाणी जसा फ्रीज होऊन जातो, म्हणजे तो या जगात नाहीच आहे अशा अशा लेवलला जातो तो. आणि मग काही मिनिटानंतर किंवा काही तासानंतर तो पुन्हा येतो आणि मग नॉर्मली बोलायला लागतो, नॉर्मल काम करायला लागतो आणि असं वाटतं की मधला पिरियड जो आहे तो नाहीच आहे, अस्तित्वातच नाही आहे. आणि ह्या मधल्या पिरियडमध्ये काय झालं ह्याचं त्याला काहीही आठवत नसतं. म्हणजे होतं कसं की एखाद्या ठिकाणची रक्तवाहिनी बंद होते, म्हणजे क्लॉट ज्याला म्हणतो आपण, गुठळी तयार होते त्या रक्तवाहिनीत. आणि एकदा ती गुठळी तयार झाली की त्याच्या पुढचा जो मेंदूचा भाग असतो तो काम करत नाही त्या वेळेसाठी तरी. आणि मग काय होतं की तो भाग लगेच नाही मरत. मरायसाठी म्हणजे मेंदूचा रक्तपुरवठा बंद झाल्यानंतर तो तो भाग पूर्ण मरण्यासाठी साधारणतः 1 ते 2 तास लागतात. आणि जर त्या 1 ते 2 तासाच्या अवधीमध्ये तो क्लॉट निघाला काही कारणाने, म्हणजे त्याचा तो आपोआप निघाला किंवा डॉक्टरांनी दिलेल्या ट्रीटमेंटमुळे निघाला, तर मग काय होतं की पुन्हा त्या भागाला रक्तपुरवठा होतो आणि मग पुन्हा नॉर्मलला येतो तो भाग.
तर ह्याला आपण म्हणतो ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक. ट्रान्झिएंट म्हणजे काही वेळापुरता, काही क्षणापुरता, काही मिनिटांपुरता. आणि हा इस्केमिक, इस्केमिक म्हणजे मेंदूचा रक्तपुरवठा थांबल्यामुळे मेंदूमध्ये जे परिणाम होतात, चेंजेस होतात, त्याला आपण म्हणतो इस्केमिया. तर हा जो ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक आहे हा स्ट्रोकचा एक छोटा प्रकार आहे, त्याला आपण मिनी स्ट्रोक म्हणूयात. तर हा जो मिनी स्ट्रोक आहे तर तो सुद्धा धोकादायक होऊ शकतो. कारण समजा तुम्ही उदाहरण असं लक्षात घ्या की एक माणूस ड्रायव्हिंग करतोय आणि तो एकदम असा म्हणजे बंद पडल्यासारखा झाला तर तो काहीच करू शकत नाही, मग गाडी कुठेतरी जाऊन आदळेल आणि मग ॲक्सिडेंट होईल. तर हे जे प्रकार आहेत ते धोकादायक असतात. धोकादायक तर असतातच असतात, परंतु ज्यांना हे TIAचे प्रॉब्लेम्स असतात त्यांना पुढे जाऊन स्ट्रोक बसायची शक्यता ही 3-4 पटींनी वाढलेली असते. त्याच्यामुळे जर TIAचे सारखे प्रकार होत असतील तर एवढं लक्षात घ्या की ही दिलेली धोक्याची घंटा आहे आणि आपल्याला थोडाफार वेळ मिळाला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे TIAपासून स्ट्रोकपर्यंतचा, आणि त्या वेळेमध्ये जर आपण आपल्या जीवनपद्धतीत बदल केले, आपल्या आहारात बदल केले तर आपण तिथून माघारी फिरू शकतो आणि स्ट्रोककडे जाणार नाही. त्याच्यामुळे हे TIA सुद्धा खूप महत्त्वाचा प्रकार आहे स्ट्रोकचा, ज्याला आपण मिनी स्ट्रोक म्हणतो. नंतर काही काही जणांना काय होतं की स्ट्रोकमध्ये ते वाचतात, पण त्याच्यानंतर त्यांना एपिलेप्सी म्हणजे मिरगी ज्याला म्हणतो आपण, किंवा अटॅक्स, झटके, तर त्याचा प्रकार सुरू होतो. आणि हे एपिलेप्सीचे प्रकार हे मेंदूला झालेली जी इजा असते इस्केमियामुळे किंवा हिमरेजमुळे, तर त्याच्यामुळे हे एपिलेप्सीचे प्रकार सुरू होतात किंवा वाढतात. तर हा एक प्रकार झाला नवीन, जो आपल्याला स्ट्रोकमुळे तयार होतो. मग काही जणांना शू आणि शीवरती नियंत्रण ठेवण्याचं त्यांची क्षमता निघून जाते, त्याला आपण म्हणतो इनकॉन्टिनन्स. तर हा प्रकार पण कॉमन आहे. तर तुमच्या अशा लक्षात आलं असेल की स्ट्रोकमुळे मेंदूच्या ज्या भागावरती परिणाम होतो त्याच्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे आजार, वेगवेगळ्या प्रकारचं प्रेझेंटेशन असू शकतं. मोठ्या केसेसमध्ये डायरेक्ट मृत्यू होऊ शकतो किंवा काही दिवसांनी मृत्यू होऊ शकतो, किंवा पेशंट जिवंत राहिला तरी त्याचं आयुष्य हे पहिल्यासारखं राहिलेलं नसतं. आता हा बराच मोठा विषय आहे म्हणून आजचा भाग मी इथं थांबवतोय. पुढच्या सिरीजच्या भागांमध्ये आपण ह्याच्याबद्दल अजून बोलूयात. जर तुम्हाला असे पेशंट्स माहिती असतील किंवा तुमचा काही वेगळा अनुभव असेल तर तो कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे ह्याच्याकडे आपण चाललो आहोत आणि हे आम्हाला टाळायचं आहे आणि त्याच्याबद्दल काहीतरी करायचं आहे, तर माझ्या वेबसाईटवर जा, तिथे कॉन्टॅक्ट फॉर्म भरा आणि मग मी तुम्हाला काहीतरी मदत करू शकेन. धन्यवाद.